मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया या भागामध्ये महात्मा फुले यांनी केलेले कार्य. ब्राह्मणशाहीच्या विरोधात भडका उडाला. माणसा माणसात भेद करणाऱ्या, मनुष्यास पशुपेक्षाही निर्मम यातना देणाऱ्या, स्त्रियांचे भयंकर शोषण करणाऱ्या, त्यांना पदोपदी अपमानित करणाऱ्या, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा यांना जन्म देणाऱ्या, आत्मा परमात्मा, पुनर्जन्म, भाग्यवाद, वर्णव्यवस्था, प्रखर जातीभेद, चांगल्या वाईट कर्माचे भोग, आचार विचार आणि संस्कार, सणाच्या संस्कृतीत बसणे उठणे, चालणे बोलणे, खानपान याचे जाचक नियम करणाऱ्या विषमतामूलक समाजाने निर्माण करून स्वतःचे हित साधणाऱ्या ब्राह्मणशाहीच्या विरोधात 19व्या आणि 20व्या शतकात विद्रोहाची ठिणगी पडली. संपूर्ण भारतभर ब्राह्मणांच्या शोषणाविरोधात आवाज उठू लागले. ब्राह्मणेतर आणि ब्राह्मण असे विभाजन होऊन ब्राह्मणांच्या विरोधात जनमत संग्रह तयार होऊ लागला. महाराष्ट्रात महात्मा फुले यांनी 19व्या शतकात या ब्राह्मणशाहीच्या विरोधात एल्गार पुकारला. सन 1827मध्ये महाराष्ट्रातील पुणे येथे महात्मा फुले यांचा जन्म एका माळी समाजात झाला होता. त्यांनी जातीभेदाचे निर्मूलन करण्यासाठी 24 सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सन 1918 ते 1920 नंतर हे आंदोलन पुन्हा उग्र झाले. मद्रासमध्ये डॉक्टर नायर यांनी ब्राह्मणेतराची पार्टी उघडली. त्याचे नाव जस्टिस पार्टी होते. दक्षिणेमध्ये रामस्वामी नायकर यांनी ब्राह्मणशाहीच्या विरोधात एल्गार पुकारला आणि आमरण ते त्या विरोधात लढत राहिले. सन 1878मध्ये रामस्वामी नायकर यांचा जन्म झाला आणि 1973मध्ये त्यांचा मृत्यू झाला. बंगालकडे नारायण गुरु यांनी ब्राह्मणाच्या शोषणाच्या विरोधात लढ्याला प्रारंभ केला. वर्णव्यवस्था आणि जातीभेद या विरोधात त्यांनी फार मोठी जागृती केली. त्यांचा मृत्यू सन 1928मध्ये झाला. कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्या सिंहासनाची सूत्रे हाती घेताच ब्राह्मणशाही विरोधातील भडका पुन्हा उडाला. त्यांच्या कार्यालयात कारकुनापासून ते अधिकाऱ्यापर्यंत सारेच ब्राह्मण होते. त्यांच्या कौन्सिलमध्ये सुद्धा ब्राह्मण अधिक संख्येने होते. छत्रपती शाहू महाराजांनी या विरोधात इंग्रजी शासकाला पत्र पाठवून तिथली सत्यता सांगितली. त्यांनी लिहिले की काँग्रेस आपली राजकीय शक्ती वाढवण्यासाठी ब्राह्मणाच्या नियुक्त्या मोठमोठ्या पदावर करीत आहे आणि दलित वर्गाची उपेक्षा करीत आहे. त्यांनी लोकमान्य टिळकांनाही धारेवरती धरले. ते म्हणाले की टिळक हे आपली निरंकुश सत्ता म्हणजे ब्राह्मणांची सत्ता टिकवून ठेवण्यासाठी षडयंत्र रचण्याचे कार्य करत आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी दलित पददलित समाजातील लोकांना आपल्या कार्यालयात आणि कौन्सिलमध्ये नोकऱ्या देऊन दलित उत्थानाला प्रारंभ केला. महात्मा फुले यांनी 1873मध्ये गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला. तो ग्रंथ त्यांनी अमेरिकेतील काळ्या लोकांना समर्पित केला.
सन 1883मध्ये अब्राहम लिंकन यांनी तेथील वर्णभेद आणि गुलामगिरी संपूर्ण नष्ट करून टाकली होती. त्यांनी आपल्या गुलामगिरी या ग्रंथात ब्राह्मणावर हल्ला चढवला. त्यांच्यानुसार आर्य हे परकीय आक्रमणकारी आहेत. ते खूप अभिमानी आणि लढाऊ प्रवृत्तीचे होते. इथल्या मूल निवासी लोकांसोबत त्यांचे संघर्ष झाले. त्यांना पराभूत करून त्यांनी आपले गुलाम बनवले. आर्याचा प्रमुख एक ब्राह्मण होता. त्याच्यातील परशुराम एक नरपिशाच होता. त्याने हजारो निष्पाप आणि निरपराध लोकांची निर्घृणपणे हत्या केली. त्यांच्या मते ब्राह्मण हा स्वार्थी, अत्यंत दुष्ट, कटकारस्थानी, अधम, नीच, धर्महीन, ध्येयहीन, स्वदेशद्रोही, स्वजनद्रोही, संधिसाधू, तत्वशून्य आणि पाषाण हृदयी आहे. अजूनही त्याच्या वर्तनामध्ये काही एक फरक पडलेला नाही. ते पुढे म्हणतात की येथे 3000 वर्षापासून भटांचे राज्य चालू आहे. यात अस्पृश्यांचे, शूद्राती शूद्रांचे मोठ्या प्रमाणावर शोषण सुरू आहे. भटांनी येथील जनतेला ज्ञानहीन केले आहे. स्वतः खोटे ग्रंथ लिहून येथील जनतेला मूर्ख बनवण्याचे कार्य केले. गुलामगिरी या ग्रंथाच्या प्रस्तावनेत म्हणतात, प्रारंभीच्या आर्य काळापासून आजपर्यंत भिक्षुकशाहीने स्वतःच्या फाजील वर्चस्वाकरिता व स्वार्थापोटी क्षत्रियांशी व आपल्या देशाशी निमक हरामी केली व द्वेषबुद्धीची विषारी कटकारस्थाने केली. प्रबोधनकार ठाकरे हे आपल्या संस्कृतीचा संग्राम या ग्रंथात म्हणतात, वास्तविक पाहिले तर मनाचा मोठेपणा, उदारता आजपर्यंत ब्राह्मणांनी कधीही दाखवली नाही. संकुचित वृत्ती हे त्यांचे ब्रीद. उदार वृत्ती व मनाचा मोकळेपणा हा क्षत्रियांचा मनोधर्म. प्रबोधनकार ठाकरे हे आपल्या कोंबळाचे ठणत्कार या पुस्तकात आपले मत मांडताना म्हणतात, ब्राह्मण मग तो चितपावन असो, यजुर्वेदी असो किंवा कोणीही असो, त्याच्या आपमतलबाला किंचितही धक्का लागण्याची वेळ आली की तो सर्व देशबंधुत्वाचे नाते विसरून ब्राह्मणेतरावर सापाप्रमाणे उलटण्यास कमी करत नाही. पृष्ठ 137. प्रबोधनकार ठाकरे यांनी ब्राह्मणांच्या स्वार्थी वृत्तीवर अशा प्रकारे हल्ला चढवला. नागपूरचे प्रसिद्ध लेखक काशीराव देशमुख यांनी क्षत्रियांचा इतिहास लिहून ब्राह्मणशाहीच्या विरोधात फार मोठे बंड केले. त्या ग्रंथात लिहितात की शंकराचार्याने भेदप्रधान भिक्षुकी हिंदू धर्माच्या नावाखाली अखिल ब्राह्मणेतर जनतेला ब्राह्मणांचे गुलाम बनवले आणि क्षत्रियावर भिक्षुकी समाजाचा बोळा फिरवून व जातीभेद उत्पन्न करून हिंदी राष्ट्र रसातळाला नेले. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.